त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला, आरोपीवर कारवाई करण्यासाठी तालुका पत्रकार संघाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन. मेहकर, बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तहसीलदारामार्फत मेहकर तालुक्यातील पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना केले निवेदन सादर. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे तीन ते चार पत्रकारांना टोल पॉईंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. सदर घटनेचा मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने निषेध करून सदर प्रकरणात नाशिक पोलिसांकडून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु टोल वसुली करणाऱ्या एस मल्टी सर्व्हिसेसच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करून सदर कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून राज्यभरात कुठलाही ठेका दिला जाऊ नये, असे निवेदन मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने सप्टेंबर बावीस रोजी दुपारी दोन वाजता तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष दत्ता उमाळे, तालुका सचिव संतोष सारडा, तालुका कार्याध्यक्ष विष्णू आखरे पाटील, तालुका कोषाध्यक्ष अविनाश लाड, शहर अध्यक्ष शेख सादिक शेख कट्टू कुरेशी, सहकार्याध्यक्ष नारायण पचेरवाल, तालुका उपाध्यक्ष अयुबखा इस्माईलखा पठाण, तालुका उपाध्यक्ष निलेश काळे, तालुका उपाध्यक्ष अन्सारुद्दीन शहनाजुद्दीन, तालुका सहसचिव रवींद्र सुरुसे, शहर सचिव शेख अलीम शेख इस्माईल, सदस्य दीपक देशमुख, प्रल्हाद खोडके, संतोष राऊत, पुरुषोत्तम लोखंडे, अयाज शहा, रवींद्र वानखेडे, मोहम्मद राकीब बागवान आदी उपस्थित होते. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Buldhana.
यानंतर मेहकर संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष ते आपली प्रतिक्रिया देत आहेत.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमच्या पत्रकार बांधवावर काही समाजकंटकांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये आमचे दोन चार पत्रकार बांधव त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. तर पत्रकार बांधव हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि लोकशाहीवर हल्ला, याप्रमाणे पत्रकारावर हल्ला, अशा प्रकारचा हा हल्ला झालेला आहे. या हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल करावे व त्यांना शिक्षा व्हावी, यासाठी आमच्या मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ उमाळे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनाद्वारे पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून तात्काळ कारवाई करावी अशी शासनाकडे विनंती केली आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात I B seven news live. आज रोजी आपण आलेलो आहे मेहकर येथील तहसीलमध्ये. आज दोन दिवसापूर्वी जे नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकार बांधवावर जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्यासंदर्भात त्यांच्यावर का हल्लेखोरांवर कारवाई करण्यासाठी मेहकर तालुक्यातील पत्रकार युनियनचे अध्यक्ष व त्यांचे पत्रकार बांधव हे त्या संदर्भात एक निवेदन देण्यासाठी मेहकर तहसीलला आलेले आहे. तर त्यांनी जे आज निवेदन दिले आहे त्या संदर्भात आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
साहेब, आज जो दोन दिवसापूर्वी नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला झाला, त्या जरा संदर्भात आपण इथे निवेदन देण्यास आलेले आहात. तर आज जे निवेदन दिलं त्या संदर्भात मुख्य मागण्या आणि त्या संदर्भात काय कारवाई करावं अशी
मी दत्ता उमाजी उमाळे, मराठी पत्रकार संघाचा मेहकर तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने आज माननीय तहसीलदार यांना पत्रकारावर जे त्र्यंबक नाशिक येथे पत्रकारावर जो भ्याड हल्ला झाला त्या त्याचा निषेध करण्यासाठी मी आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या पत्रकार संघटनेचे सर्व सदस्य तिथे उपस्थित होते. परंतु मला या निमित्तानं सांगायचं असं आहे की जे पत्रकारावर पत्रकाराचं एक वृत्तांकन करण्यासाठी जे पत्रकार त्या त्र्यंबकमध्ये गेले होते आणि साध्या पार्किंगमध्ये अवैधरित्या पावत्या देत असताना त्यांनी त्यांना हटकले म्हणून त्या लोकांनी भ्याड हल्ला त्या पत्रकारावर केला, त्याचा मी जाहीर जाहीर निषेध करतो. आणि अशा भ्याड हल्ला करणाऱ्या पत्रकारावर भ्याड हल्ला करणाऱ्या व्यक्तीवर जास्तीत जास्त शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी. मी तर म्हणतो भर चौकात त्यांना आणून भर चौकात त्यांना चाबुकाने जोडे मारावे, चाबूक मारावे, नवे नवे तर त्यांना फाशीची शिक्षा कशी होईल इथपर्यंत मी शासनाकडे विनंती करणार आहे की जास्तीत जास्त या लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो.